कुंभ राशी 1 ते 15 सप्टेंबर मोठ्या बदलाची सुरुवात. ही भविष्यवाणी कधीच चुकीची ठरणार नाही. नमस्कार मित्रांनो, कुंभ राशी 1 ते 15 सप्टेंबर 2025 मोठी भविष्यवाणी. ही भविष्यवाणी कधीच चुकीची ठरणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी 1 ते 15 सप्टेंबर 2025 ही एक सकारात्मक बदल घडवणारा पंधरवडा असणार आहे. या काळात जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये मोठी प्रगती, चांगल्या संधी आणि आध्यात्मिक उन्नती मिळणार आहे. कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमची भविष्यवाणी माता लक्ष्मी नारायण यांनी लिहिली आहे आणि ते 15 सप्टेंबर या काळात त्यांनी तुमच्यासाठी खूप चांगली भविष्यवाणी केली आहे. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत होता ती गोष्ट तुमची आता पूर्ण होणार आहे. या काळातील महत्त्वाच्या घटनांचा व त्यांच्याशी संबंधित सर्व माहिती सविस्तर आपण पाहणार आहोत. कुंभ राशींच्या मित्रांनो, कुंभ राशींसाठी तुमच्यासाठी या काळामध्ये आर्थिक बाबतीत अनेक चांगल्या संधी मिळतील हे लिहून ठेवले आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये चला तर मग त्याबद्दल जाणून घेऊया. कुंभ राशीसाठी मागील काही महिने जर तुम्ही आर्थिक चढउतार पाहत असाल तर 1 ते 15 सप्टेंबर या काळात तुमच्या उत्पन्नाचा स्रोत स्थिर होणार आहे. नवीन प्रकल्प आणि व्यवसायातून मोठा नफा होणार आहे. तसेच 1 ते 15 सप्टेंबर तुम्ही जर का रिअल इस्टेटमध्ये, शेअर बाजारमध्ये किंवा सोने चांदीत केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर का दीर्घकालीन योजनांमध्ये गुंतवणूक केल्यास भविष्यात आणखी मोठा नफा मिळेल. जुने कर्ज फेडले जाईल आणि तुमचे पैसे कोणाकडे अडकले असतील तर ते अडकलेले पैसे परत येतील. पण मित्रांनो, जास्त जोखीम असलेल्या योजना टाळा. 1 ते 15 सप्टेंबर हा काळ गुंतवणुकीसाठी तुम्हाला शुभकाम ठरेल. ज्यांना प्रमोशन किंवा नवीन जबाबदारीची अपेक्षा आहे त्यांना उच्च पदावर संधी मिळेल. या काळात तुम्हाला तुमच्या कर्तृत्वामुळे ओळख मिळेल आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर विश्वास ठेवतील. नवीन उद्योग किंवा प्रकल्प सुरू करायचा विचार करत असाल तर यावर्षी योग्य वेळ आहे. जुन्या व्यवसायात सुधारणा होऊन नफ्याचे प्रमाण वाढेल. ज्या व्यक्ती परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करू इच्छितात त्यांना या काळात चांगले पर्याय मिळतील. प्रेमविवाहातील जीवन आणि नातेसंबंध हा काळ खूप शुभ आहे. या काळात वैयक्तिक नात्यामध्ये समतोल व गोडवा येणार आहे. तसेच प्रिय व्यक्तींशी तुमचे नाते अधिक मजबूत होईल आणि प्रेमात गोडवा येईल. विवाहयोग्य व्यक्तींना लग्नासाठी चांगले प्रस्ताव येतील. हा कालावधी विवाहासाठी शुभ राहील. कुटुंबातील मोठ्या सदस्यांचे मार्गदर्शन मिळेल. पूर्वीचे वाद मिटतील आणि घरात शांतता राहील. नातेसंबंधांमध्ये तडजोड करण्याची तयारी ठेवा. प्रियजनांसाठी वेळ काढा आणि त्यांचे महत्त्व ओळखा. आध्यात्मिकता या काळात तुमचे मन आध्यात्मिकतेकडे झुकलेले असेल. ध्यान, प्राणायाम आणि योगाभ्यासातून मनाची शांती मिळेल. या साधनेतून तुमचे मन शांत राहील, सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील. तुम्हाला एखाद्या पवित्र स्थळाला जाण्याचा योग येईल.
जिथे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. योग्य मार्गदर्शक तुम्हाला जीवनात नवी दिशा दाखवतील. नेहमी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा. नवीन घर खरेदी करायचे स्वप्न असेल तर ते यावर्षी पूर्ण होईल. प्रॉपर्टी व्यवहार या काळामध्ये तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. या काळात नवीन वाहन खरेदी करायची योजना साकार होईल. कोणताही व्यवहार करण्याआधी कागदपत्रांची तपासणी योग्य प्रकारे करा. शिक्षण 1 ते 15 सप्टेंबर या काळात शिक्षणाच्या क्षेत्रात कुंभ राशींच्या विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. सरकारी किंवा स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांसाठी वेळ अत्यंत अनुकूल असेल. परिश्रम केल्यास यश निश्चित आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असल्यास योग्य संधी मिळेल. कला, विज्ञान किंवा संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठ्या संधी मिळतील. अनियमित अभ्यास करा आणि स्वतःला इतरांच्या तुलनेत सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. आरोग्यविषयक मागील महिना आजारी असलेल्या कुंभ राशींच्या व्यक्तींना या महिन्यात आरोग्य लाभ होईल. नियमित व्यायाम, योगाभ्यास आणि तंदुरुस्तीच्या सवयी आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतील. तुम्हाला मानसिक स्थैर्य व शांती मिळेल. ताणतणाव दूर होतील. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि वेळेवर उपाय आरोग्य तपासणी करा. प्रवास विषयी जाणून घेऊया. तुमच्या करिअरमध्ये प्रवास महत्त्वाची भूमिका बजावेल. देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासाच्या संधी मिळतील. लोकांचे योग्य प्रकारे संवाद साधा आणि विनम्र राहा. उपाय: दर गुरुवारी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि पिवळ्या रंगाचे अन्नदान करा. गरजूंना वस्त्राचे दान करा. हनुमान चालिसाचे पठण करा. ध्यान आणि प्राणायामचा सराव करा आणि ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी वैभवाचा ठरेल. ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने तुमची सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत. प्रॉपर्टी व्यवहारात 1 ते 15 सप्टेंबर 2025मध्ये तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात नवीन वाहन खरेदी करण्याची योजना साकार होईल. कोणताही व्यवहार करण्याआधी कागदपत्रांची तपासणी योग्य प्रकारे करा. 1 ते 15 सप्टेंबर 2025मध्ये शिक्षणाच्या क्षेत्रात कुंभ राशींच्या विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. सरकारी किंवा स्पर्धात्मक परीक्षा देण्यासाठी ही वेळ अत्यंत अनुकूल आहे. परिश्रम केल्यास यश निश्चित आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असल्यास योग्य संधी मिळतील. कला, विज्ञान आणि संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठ्या संधी मिळतील. नियमित अभ्यास करा आणि स्वतःला इतरांच्या तुलनेत सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. मागील महिन्यात आजारी असलेल्या कुंभ राशींच्या व्यक्तींना या काळात आरोग्य लाभ. नियमित व्यायाम, योगाभ्यास आणि तंदुरुस्तीच्या सवयी आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतील. तुम्हाला मानसिक स्थैर्य व शांती मिळेल. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि वेळेवर आरोग्य तपासणी करा. तुमच्या करिअरमध्ये प्रवास महत्त्वाची भूमिका बजावेल. देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासाची संधी मिळेल.
सुट्टीसाठी कुटुंब किंवा मित्रांसोबत सहल घडेल, जी तुम्हाला आनंद व विश्रांती देईल. एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा योग येईल. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला समाजात मान व सन्मान मिळेल. लोक तुमच्याकडे प्रेरणा म्हणून पाहतील. तुमच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी मानाचा पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. लोकांशी योग्य प्रकारे संवाद साधा आणि विनम्र राहा. हे वर्ष कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी आर्थिक, व्यावसायिक, वैयक्तिक आणि आध्यात्मिक प्रगतीचा असेल. हा महिना तुम्हाला स्थैर्य आणि आनंदाची जाणीव करून देईल. लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद 1 ते 15 सप्टेंबर 2025 हा काळ तुमच्यासाठी वैभवाचा ठरेल. त्यांच्या आशीर्वादाने तुमची सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत. त्यामुळे मेहनत घ्या आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही यश प्राप्त करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.